जगविख्यात बॅडमिंटनपटू स्वर्गीय प्रदीप वेणुगोपाल कुंडाजी यांच्या स्मरणार्थ दिनांक 4 ते 7 जानेवारी 2024 पुण्यामध्ये भव्य अशा बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन Badminton Master Players Welfare Association यांच्यामार्फत करण्यात आले होते. राज सिंग, मनोहर जोशी, प्रसाद कुंडाजी, अजय रावल यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन केले गेले होते. या स्पर्धेसाठी संपूर्ण भारतातून वयवर्षे 35 ते 85 या वयोगटातील स्पर्धकांनी भाग घेतला. भारतातील वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या व ज्यांनी भारतासाठी परदेशातून गोल्ड, सिल्वर मेडल मिळवले अशा दिग्गजांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. बॅडमिंटन खेळाला प्रमोट करून नवीन पिढीस या खेळासाठी प्रोत्साहित करण्यासाठी या वेलफेअरचे आयोजन केले गेले. संपूर्ण भारतातून 1000हून अधिक खेळाडूंनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. आलेल्या प्रत्येक खेळाडूंची निवासाची खास व्यवस्था करण्यात आली होती. खेळाडूंच्या खेळाबरोबरच त्यांच्या शारीरिक दुखापतीची काळजी घेणारी अशी ही संस्था वर्षातून 4 स्पर्धा भरवणार आहे, अशी माहिती TIMES OF PUNEला राज सिंग यांनी दिली. आपण पाहताय Badminton Master Players Welfare असोसिएशनतर्फे इथे कल्याणी नगरमध्ये आज मोठी स्पर्धा इथं आयोजित करण्यात आलेली आहे आणि ऑर्गनायझर राज सिंग माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, नेमकी थीम काय आपली?
बघा, सगळ्यात मोठा म्हणजे बॅडमिंटन हा एक स्पर्धा जी आहे ह्याचा जन्म पुण्यातून झाला आहे.
ओके.
आणि आम्ही असं गेले, मी आता स्वतः 61, माझा 60 वय आहे आणि मी 48 वर्षापासून बॅडमिंटन खेळतो आहे आणि ठिकठिकाणी नॅशनल, इंटरनॅशनल लेवलमध्ये मी खेळलेला आहे. पण आपल्या ह्या सगळ्या जे मास्टर्स, मास्टर्स म्हणजे वेटरन्स, ते इतके हौसी आहेत, त्यांना खेळायचा फार नाद आहे. यासाठी एक असं बॅडमिंटन वेलफेअर वेटरन्स असोसिएशन हे तयार केलं. नेमकं आमचा बोलणं काय आहे की there should be no restriction, म्हणजे कुठल्याही स्पर्धाला, म्हणजे आता आमचे PM साहेब म्हणतात खेलो इंडिया, तर त्यामध्ये आम्हाला पाहिजे की कुठलाही रिस्ट्रिक्शन न करता आपण एकत्र येऊ आणि त्यामध्ये आपलं प्रेम आणि भावना ही महत्त्वाची आहे.
या स्पर्धेमध्ये नेमके म्हणजे किती वयोगटातली लोक खेळणार आहेत?
35 ते 80 गटातले लोक आता आमच्याकडून देशात केरला, चंदीगड, पंजाब, तमिळनाडू, नागपूर हे सगळे भारतात, जगात भारतात आमच्याकडे 1000 लोकांनी ह्याच्यामध्ये समावेश केला आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे काय की जो वय गट आहे, आता आमच्याकडे मॅडम जॉन मॅडम म्हणून आले, ते वर्ल्ड चॅम्पियनमध्ये 70 गटात गोल्ड मेडलिस्ट आहे, वर्ल्ड चॅम्पियन.
क्या बात.
त्यांच्याशी पण आपण बोलू. नेमकं आमचा हा जो बॅडमिंटनसाठी हा जो उत्साह आहे, तुम्ही पण बघा आता तुम्ही थोड्या वेळात लोकांचा इतका उत्साह आहे, त्यांना खेळ हा महत्त्वाचा आहे. कोण ऑर्गनाईज करतो कोण नाही, प्रेम. आणि आमच्यामध्ये बॅडमिंटन जेव्हा गेम स्टार्ट होते ना, त्याच्यामध्ये लव ऑल म्हणतात.
साधारण किती दिवस हा कॉम्पिटिशन चालणार आहे?
आमचा आज हा पहिला दिवस आहे, त्याची इनॉग्रेशन आहे आणि ते 4 दिवसाचा आमचा कार्यक्रम आहे.
आणि किती स्पर्धक सहभागी होणार आहेत याच्यामध्ये?
1000 ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहे कंप्लीट देशात.
मैं सुधीर गोयल, मैं चंडीगढ़ से आया हूँ इस टूर्नामेंट को खेलने के लिए. मैं इस संस्था का वाइस प्रेसिडेंट हूँ और हम ये जो संस्था हमने बनाई है, ये हमारे जो मास्टर प्लेयर्स हैं इनकी वेलफेयर के लिए बनाई है. बहुत सारी चीज़ें जो इनको प्रॉब्लम्स आती हैं, इंटरनेशनल जाते हैं, नेशनल खेलने जाते हैं, काफ़ी प्रॉब्लम्स आती हैं प्लेयर्स को, तो उन प्लेयर्स की जो प्रॉब्लम्स हैं उनको सॉल्यूशन देने का पूरा पूरा हम कोशिश करेंगे. और जो आगे हमारा जो पर्पज़ है इसको बनाने का, जितने मास्टर्स प्लेयर्स हैं उनको खेल के लिए आगे लेके आना चाहते हैं कि सब लोग को एनकरेज करें, अच्छे से खेलें सब. और basically it's for promotion of the badminton tournament. हम कम से कम 4 से 5 टूर्नामेंट एक साल में ज़रूर किया करेंगे डिफरेंट डिफरेंट सिटीज़ में.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.